की जो आमच्या धर्माविरुद्ध जातो त्याला आमचे महानायक कसे गाडतात ही निशाणी सगळ्याला छत्रपती संभाजीनगरमधून दिसेल. याची अवकात सुद्धा नाहीये इतिहासाबद्दल बोलायची. हा अबू आजमी कुठं राहील, त्याचे कपडे कसे निघून जातील हे देवेंद्रच्या सरकारमध्ये त्याला कळणार सुद्धा नाही.
औरंगजेब हा क्रूर शासक नव्हता, त्याने अनेक हिंदू मंदिरे बांधली. हे वक्तव्य आहे समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांचं आणि त्यावरूनच महाराष्ट्राचं राजकारण सध्या तापलंय. त्या संबंधित बोलायला भारतीय जनता पार्टीचे आपल्यासोबत संजय केनेकर साहेब आहेत. अबू आझमी म्हणतायत औरंगजेब क्रूर शासक नव्हता, महाराष्ट्रात राहून ते असं वक्तव्य करतायत, सरकार तुमचं आहे, सगळं तुमचं आहे, कुठे कमी पडताय?
आम्ही कुठंच कमी पडलो नाही. आमचे विचार ध्येय जे आहे ते आहे आणि राहणार. शेवटी अबू आझमीची खरं तर ही औरंग्याची औलाद आहे आणि ही औरंग्याची औलाद मुंबईमध्ये कचऱ्यामध्ये सुद्धा पैसे खाती आणि इतरांना शहाणपणा शिकवती. खोटा इतिहास दाखवण्याचं काम करू लागले. इतिहास हा सगळ्यांना माहिती आहे. औरंगजेब एक क्रूर शासक होता. औरंगजेबाने कित्येक मंदिरं उखडून टाकले, माय मावलांच्या इज्जतीला हात घातला, आमच्या खऱ्या अर्थानं देवधर्माची विटंबना केली आणि अशा औरंग्याबद्दल जर हे म्हणू इच्छितात की तो उत्तम प्रशासक होता, हे उदात्तीकरण कधीच खपवून घेतल्या जाणार नाही. कारण आमच्याकडे इतिहास आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये संताजी धनाजीनं त्यांना या भूमीत गाडलेलं आहे. ही भूमी तीच भूमी आहे जिथं औरंगजेबाला गाडण्याचं काम तारा राणी संताजी धनाजी यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं आम्ही अशा उदात्ती करणाऱ्या अबू आझमीला त्याची जागा दाखवून देऊ. निश्चितपणे त्याचे काय हाल होतील हे आपल्याला नंतर कळतीलच, कारण हे राज्य देवेंद्रजीचं आहे आणि देवेंद्रजीची मार कोणाला कळत नाही.
अ, पत्रकारांशी बोलताना त्यांचं ते दुसरं वाक्य आहे की संभाजी महाराजांना त्यांनी ते मारलं, ती राजकीय लढाई होती, ती कोणतीही धर्माची लढाई नव्हती असं ते म्हणतात.
खरं तर याची अवकात सुद्धा नाहीये इतिहासाबद्दल बोलायची. हा करतो काय, हा आला कुठून, याला याची पहिली तपासणी झाली पाहिजे. धर्मवीर संभाजी राजे जेव्हा म्हणले जातात तेव्हा देव देश धर्म करता एकच लढला तो शंभू राजा होता. आणि त्यामुळेच त्याला म्हणलं जातं ना, छत्रपती संभाजी महाराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. आणि त्यामुळं यांनी काय बोलावं, त्याच्यामुळे इतिहास नाही बदलणार. इतिहास रेखाटलेला आहे. धर्मवीर म्हणजे धर्माकरता लढणारा हा नेता होता. आमची जे आज धर्माची पताका लहरती आहे ती फक्त धर्मवीर संभाजी महाराजामुळे, छत्रपती शिवाजी महाराजामुळे या महाराष्ट्रातून हिंदुस्थानात धर्माची पताका, हिंदवी धर्माची पताका लहरती आहे. आमची संस्कृती जी धर्माची टिकवली ते धर्मवीर संभाजी राजाने टिकवली. छळ करून मारलं संभाजी महाराजांना की इस्लाम धर्म स्वीकारा म्हणून, पण एकमेव धर्मवीर संभाजी महाराज होते की मी इस्लाम स्वीकारणार नाही, किती काही झालं तरी माझ्या त्यांना हाल हाल करून मारले, पण त्यांनी धर्माविषयी जे स्वतःच स्वाभिमान दाखवला तो कोणत्याच राजानं दाखवलेला नाही.
भाजपचे खासदार आहेत छत्रपती उदयनराजे भोसले, जे शिवाजी महाराजांचे वंशज आहेत. त्यांचं म्हणणं आहे की जी औरंगजेबाची कबर आहे ती काढण्यात यावी आणि मी अशी सरकारकडे मागणी करतोय. नेमकं तुमचं सरकार ती काढेल किंवा पुढे काय?
खऱ्या अर्थानं मी तर त्याच्या वर जाऊन बोलतोय. माझी मागणी आहे सरकारकडे की ही कबर निशाणी राहणार आहे हिंदुस्थानामध्ये, आणि त्या कबरीभोवती मोठ्या प्रमाणावर ज्यांनी या औरंग्याला गाडलं त्या माझ्या महान नायकाचं स्मारक तिथं उभं करावं. संताजी, धनाजी, ताराराणी यांचे स्मारक तिथं उभं करावं, म्हणजे अख्ख्या हिंदुस्थानाला कळेल की जो आमच्या धर्माविरुद्ध जातो त्याला आमचे महानायक कसे गाडतात, ही निशाणी सगळ्याला छत्रपती संभाजीनगर मधून दिसेल. आणि म्हणून ती निशाणी म्हणून ठेवू ते थडग, आणि ते थडग औरंगजेबाचं ज्यांनी गाडलं त्याला, त्या गाडणाऱ्या खऱ्या पराक्रमी महाप्रतापी संताजी, धनाजी, ताराराणीचा स्मारक तिथं करू आणि ती निशाणी जगाला दाखवू.
शेवटचा प्रश्न, त्यांनी हे वक्तव्य केले, आता त्यांच्यावर काय कारवाई व्हावी असं तुम्हाला वाटतं?
खर तर हे वक्तव्य करणं या देशामध्ये ज्यांनी या देशाकरता या देशाचा स्वाभिमान टिकवला, देशातल्या तसेच महाराष्ट्रातल्या भावभावनेचा खेळ केला, आमचा हृदय आहे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे आमचे दैवत आहे. आणि आमच्या दैवताबद्दल जर कोणी अपमान करण्याचा प्रयत्न करत असाल तर निश्चितपणे सरकार तर कारवाई करणारच आहे. म्हणून म्हणलं देवेंद्रजी फडणवीस ही अशी मार आहे की ती दिसणार पण नाही. आणि त्यामुळं हा अबू आझमी कुठं राहील, त्याचे कपडे कसे निघून जातील हे देवेंद्रच्या सरकारमध्ये त्याला कळणार सुद्धा नाही.
अ, नक्कीच हे होते संजयजी केनेकर. मी राम बुधवंत, NavaRashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.